नुकतेच नाशिक येथील पोलीस आयुक्तालयात 6 जण पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत झाल्याने त्यांचे स्वागत व सन्मान करण्यासाठी सिन्नर तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्तात्रय गोसावी यांनी भेट दिली. सर्वांचा मास्क, शाल, पुष्पगुच्छ व मिठाई देऊन सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक नंदन बागडे यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. नारायण गोसावी, अरुण वाघ, भाऊसाहेब शेळके, कैलास सोनवणे, गणपत मुठाळ, निवृत्ती सरोदे, राजेंद्र चव्हाण आदींची नाशिक पोलीस आयुक्तालयात पोलीस उपनिरीक्षक म्हणून नियुक्ती झाल्याने बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सर्वांचे मास्क, शाल, पुष्पगुच्छ, मिठाई देऊन सन्मान केला व दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या.
पोलीस हवालदार राजेंद्र कृष्णाप्पा झिपरे, नेमणूक शहर वाहतूक विभाग, युनिट नंबर 2. माझी आपल्या सर्व बांधवांना नम्र विनंती आहे, वाहन चालवताना आपण वाहतुकीचे नियम जरूर पाळले पाहिजे. सिग्नल जंप केला नाही पाहिजे. पूर्ण हिरवा सिग्नल किंवा लाल सिग्नल झाल्याशिवाय आपण आपली पुढची ॲक्शन सुरू नाही केली पाहिजे. आता सणावारीचे दिवस आहे, सर्व शॉपिंगला मार्केटमध्ये गर्दी होत आहे, तरी आपण नाशिक शहर आणि नाशिक परिक्षेत्र या दोन्ही क्षेत्रांनी आपल्या वाहतूक नियमांच्या जरूर काळजी करावा व मास्क वापरणं अतिशय गरजेचं आहे. येणाऱ्या ह्या दिवाळीच्या सणाविषयी आपल्या सर्व जाती धर्माचे आपले जे कोणी गुण्यागोविंदांनी नांदणारे सर्व पब्लिक आहे, यांना आमच्या पोलीस प्रशासनातर्फे हार्दिक शुभेच्छा. आपली दिवाळी आनंदात जावो व सर्वांनी मास्क वापरणं, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं, आपल्यापासून कोणाला त्रास होणार नाही, वाहतुकीचे नियम पाळणं, हे चांगल्या सवयी लावणं आपलं नागरिकांचंही काम आहे.
यानंतर पोलीस निरीक्षक नंदन बगाडे यांचाही सन्मान करून सत्कार करत दीपावलीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी दत्ता गोसावी, सार्थक गोसावी, सागर गोसावी आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदन बगाडे. सध्या मी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे आहे. यापूर्वी मी 2010, 11, 12 तिथे सन 2010 ते 2012पर्यंत सिन्नर पोलीस स्टेशन येथे होतो नेमणुकीला. तर त्यावेळेला माझा दत्ताभाऊ गोसावी यांचा परिचय झाला. बारागाव पिंपरीचे एक बारागाव पिंपरी म्हणून एक गाव आहे, तिथे एकदम सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी समाजकार्याची त्यांना त्यांना भयंकर अशी आवड आहे आणि समाजकार्यामध्ये त्यांनी वाहूनच घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये गोरगरिबांची सेवा करणे, वेळेत अडीअडचणीत जे सापडलेले आहेत, त्यानंतर रस्त्यावर जे अपघातग्रस्त लोक आहेत त्यांना वेळेत वैद्यकीय मदत पोहोचवणे किंवा इतर बरेचसे उपक्रमामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. म्हणजे आता याच्यामध्ये यादी सांगायला गेलं तर आपल्याला वेळ कमी पडेल, इतके ते सुजन आणि अतिशय म्हणजे सर्वांच्या अडीअडचणीला वेळेत धावून येणारे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचे पोलीस मित्र पण आहेत. विशेष म्हणजे ते पोलीस मित्र आहेत. पोलिसांसाठी ते म्हणजे अहोरात्र म्हणजे काही त्यांना काम सांगितलं एखादं काही पोलीस समाजकार्य तर ते लगेच करण्यासाठी तयार असतात. तर असे आपले हे धडाडीचे कार्यकर्ते आहेत आणि तसेच त्यांचं राजकीय क्षेत्रातसुद्धा चांगलं त्यांचं हे आहे, कार्य आहे. तसंच सामाजिक कार्य पण आहे. इतर सर्व त्यांच्या स्वतः त्यांनी गोसेवा म्हणून म्हणजे गायींची सेवासाठी वगैरे त्यांनी ती स्वतःची गोसेवा पालनसुद्धा ते करतात. अशा प्रकारे आमचे हे दत्ताभाऊ गोसावी तर हे सतत म्हणजे चांगलं कार्य करणारे, तर मी त्यांना माझ्यातर्फे त्यांना व त्यांच्या परिवारास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच <clears throat> Sinnar तालुक्यामध्ये माझी बरीचशी नोकरी झाल्यामुळे सिन्नरवासियांच्याबद्दल पण मला आपुलकी प्रेम आहे आणि अशा हे सिन्नर एवढ्या लांबून मला भेटायला इथे आले नाशिकला, म्हणून मी त्यांचा आभारी आहे. आणि <clears throat> मी माझ्यातर्फे त्यांना व त्यांच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दत्ताभाऊंना असंच त्यांचं अखंड कार्य राहो, त्यांचं असंच कार्य करत राहो व त्यांना असंच उदंड आयुष्य मिळो ही मी ईश्वराची प्रार्थना करतो.